मस्त असे चवदार आणि खमंग फोडणी करून भ स्वादिष्ट असे भरीत कसे बनवायचे ते आपण पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी ही वांगी घेतलेली आहेत भरताची, अशी बटुकडे आहेत, लांब पण येतात, पण अशी थोडी बुटकी घेतलेली आहेत मी. ती स्वच्छ धुवून पुसून त्याला असं मध्ये कट करायचं, म्हणजे आपल्याला समजते आतमध्ये किडके आहे की नाही. हे अर्धा किलो वांगे आहेत. मी आता हे तेल घेते आणि त्याला लावून घेते. तेल लावलं वांग्याला की वांगं चांगलं भाजलं जातं. मी आता हे गॅसवर भाजायला ठेवते. वांगे उलटी सुलटी करून अशी भाजून घ्यायची थोड्या थोड्या वेळाने, म्हणजे वांगे करपत नाहीत. हे आपली वांगी चांगली आता भाजून झालेली आहे. ही मी आता अशी पाच मिनटं अशी झाकून ठेवते. झाकून ठेवले की वांगं आतपर्यंत चांगलं शिजतं आणि त्याची साल पटकन निघते. ते वांगी असे आपण झाकून शिज पाच मिनटं झाकून ठेवले, तोपर्यंत मी कांदा पात घेतले, ती स्वच्छ धुवून घेते. आता ती धुवून घेतली आणि मी आता ती कट करून घेते. आता आपला कांदा कापून झालेला आहे, तो मी बाजूला ठेवते आणि आपण हे झाकून घेतली ती वांगी, ती मी आता झाकण काढून घेते त्याच्यावरचं आणि ही साल सोलून घेते. झाकून ठेवली की साल पटकन पटापट निघतं त्याचं. हे मी साल काढून घेतली होती. आता वांगी मी स्मॅश करून घेते. तुम्ही सुरीने केले तरी चालतील, मी ग्लासच्या साहाय्याने केलेले आहेत. त्याच्यामध्ये थोडं मी मीठ टाकून परत मिक्स करून घेतलं आहे आणि ते मी झाकून ठेवलं आहे. कधी कधी वांगं कडू होतं, मग त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवलं की ते कडू होत नाही. आता मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे तीन चमचे. तेल गरम झालं, थोडा हिंग टाकला आणि आता कांद्याची पात ती टाकून घेतली. कांद्याची पात चांगली हलवून घेते मी. ही चांगली हलवून झालेली आहे कांद्याची पात. त्याच्यामध्ये मी आता हे हळद टाकते, दोन चमचे मिरची पावडर टाकली, हे थोडीशी धना पावडर टाकलेली मी. परत चांगलं हलवून घेतलं आणि झाकून ठेवते. आता त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपला मसाला चांगला भाजून परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आलं मिरची लसणाची पेस्ट टाकली एक चमचा, परत चांगलं हलवून घेतलं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आपण वांग्यामध्ये पहिलं थोडं मीठ टाकलं होतं म्हणून वांग थोडंसंच मीठ टाकायचं. मी आता ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली वांगी होती ती टाकून घेते आणि चांगलं परत चांगलं हलवून घेते. ते चांगलं परतून घेतलं की आपल्या वांगीची देठं असतात ती दोन मी ठेवलेली आहेत आणि झाकून घेते. वांग्याची देठं टाकली की ते भरताला चांगली चव येते. तुम्ही असं देठं ठेवून कधी भरीत बनवले का ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कधी बनवलं नसेल तर एकदा करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.